रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आज कोकणातला शिमगा बघायला आला, एक्सपिरियन्स कसा आहे, कसा वाटला कोकणातला शिमगा? अगदी सामंत साहेबांनी तुम्हाला खास आमंत्रण बोलावलं.
महाराष्ट्राच्या अर्थसंकल्प जे अधिवेशन आहे त्याच्यामध्ये आशिष शेलार साहेब आणि आदरणीय उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब गप्पा मारत बसले होते. मी एक कामानिमित्त तिथे आलो होतो. त्या दोघांचा विषय चालला होता का तुम्ही शिमग्याला आशिष शेलार साहेबांनी माझ्याकडे कोकणामध्ये यावं. त्यांनी होकार दिला तर मी त्यांना म्हटलं की साहेब, शिमगा तर मी पण कधी पाहिला नाही. ते म्हणले तू आवर्जून ये, आपण तुला आमच्याकडे शिमगा कसा आहे तुला पाहता येईल. आणि खूप आनंदाने मी हा शिमगा पाहतोय. पालखी पालखी नाचवण्याची पद्धत विशेष म्हणजे इथल्या ज्या काही पारंपरिक गोष्टी आहेत या फार अभूतपूर्व आणि वेगळ्या आहेत. ह्या आम्ही आमच्या आयुष्यामध्ये कधी आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहिल्या नाही. आणि हा शिमगा पंधरा पंधरा दिवस चालतो हे मला इथं आनंद कळलंय. एक संपूर्ण मुंबईकर चाकरमानी आणि विषय म्हणजे ह्या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यातला प्रत्येक कोकणी माणूस हा शिमग्याच्या निमित्ताने कोकणामध्ये येतो. हे कोकणाचं आणि या शिमग्याचं वैशिष्ट्य आहे.